आपण आहोत मुंबईच्या घाटकोपरमध्ये. आपण पाहू शकता की महायुतीचे उमेदवार पराग शाह भव्य बहुमताने या ठिकाणी जिंकून आलेले आहेत. त्यांना साथ देणारे आज या ठिकाणी सर्व कार्यकर्ते म्हणा किंवा आज या ठिकाणी सर्वसामान्य घरातील व्यक्ती म्हणा, परंतु त्यांना पाठिंबा देणारे राजेश राणे, त्यांचे मित्रमंडळ, परिवार आज या ठिकाणी आपल्या सोबत आहेत. राणे साहेब, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल? एक सेवाभावी आमदाराला आज या ठिकाणी निवडून आणलंय, बहुमताने निवडून आणलंय, आपण काय शुभेच्छा द्याल?
सेवाभावी आमदार खरोखर सेवाभावी म्हणजे लोकांच्या हाकेला धावून येणारे आमदार आहेत. आणि आज त्यांनी आमच्या लक्ष्मीनगर विभागातील श्री रामेश्वर शिवमंदिर जे कित्येक वर्ष त्याचा विकास रखडला होता, आम्हाला त्यांनी समोरून बोलवून आम्हाला विचारलं की मी काय सेवा करू शकतो, आणि त्यांनी RCC बांधकाम पूर्ण करून देण्याचं आम्हाला त्यावेळेला आश्वासन, आश्वासन नाही, त्यांनी ते करून दाखवलं आणि स्वखर्चाने ते RCC बांधकाम केलं, जेणेकरून ते आता मंदिर आम्ही 100 वर्ष त्यांची आठवण आमच्या स्मरणात राहणार कायम, अशा पद्धतीचं ते त्यांनी RCC बांधकाम केलेलं आहे. आणि त्याला ते काम पाहूनच आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. आणि आज त्यांना आमच्या विभागातून जिथे आम्ही कमजोर होतो, जिथे भारतीय जनता पार्टीची काही कमतरता होती, ती भरून काढली आम्ही. आणि आज आम्ही त्यांना आमच्याकडून जेवढं जास्तीत जास्त सहकार्य करता येईल तेवढं केलेलं आहे.
साईच्या बाबतीत काय काय म्हणजे त्यांच्याकडे मागणं कराल?
आम्ही साईंचरणी एकच मागणं करणार, साहेबांना उदंड आयुष्य लाभून दे आणि त्यांच्याकडून अशीच सेवा घडत राहून दे. आणि आमचं एक छोटंसं मंदिर साईबाबांचं आहे, आम्ही त्याच्यासाठी पण साहेबांकडे प्रयत्न करणार आहोत आणि साहेब नक्कीच ती आमची मागणी पूर्ण करणार.
अनंत कोटी ब्रह्मांड
नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. बजरंग बली की जय. जय श्रीराम.
जय श्रीराम. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे वॉर्ड अध्यक्ष अविनाश दादा जाधव यांनी देखील या ठिकाणी या मंडळाला भेट दिलेली आहे आणि साईच या ठिकाणी मस्तक टेकून या ठिकाणी आशीर्वाद घेतलेला आहे.
जय श्रीराम! जय श्रीराम!
पुन्हा एकदा.
नमस्कार. आज मैं घाटकोपर की जनता और पूरे महाराष्ट्र की जनता का दिल से धन्यवाद करता हूं, जिन्होंने सनातन धर्म की रक्षा करने और भारतीय जनता पार्टी के ऊपर जो विश्वास दिखाया है और भारतीय जनता पार्टी को लैंडस्लाइड विक्ट्री दिलाने के लिए भारतीय जनता पार्टी के हर एक कार्यकर्ता, विश्व हिंदू परिषद, आरएसएस के कार्यकर्ता और ख़ास करके पारसधाम के सभी भक्तों, जो लोग ने घर घर जाके सनातन धर्म का प्रचार किया। मैं आप सभी को विश्वास दिलाता हूं कि जितना आपने मेरे पे विश्वास रखा है, उससे भी अनेक गुना अच्छा काम मैं अगले 5 साल में करने की कोशिश करूंगा।